जुन्या पुस्तकातील चित्र. संध्या पुस्तकांवर प्रेम करणारी मुलगी होती. तिला जिथे जुनं पुस्तक दिसायचं, तिथे ती ते विकत घेण्यासाठी तत्पर असायची. तिच्या घरी जुनी, दुर्मिळ पुस्तकांची मोठी संग्रहशाळा होती. पुस्तकांच्या त्या जुन्या पानांतून तिला इतिहासाचा गंध, त्या काळाची गूढता आणि एक अदृश्य आकर्षण जाणवायचं. पण एके दिवशी तिच्या हातात असं एक पुस्तक आलं, ज्यामुळे तिचं आयुष्य एका अनपेक्षित भयकथेत अडकून पडलं. त्या दिवशी संध्याने शहराच्या बाहेर एका छोट्या पुस्तक विक्रेत्याच्या दुकानाला भेट दिली. दुकान जुन्या, धुळकटलेल्या पुस्तकांनी भरलेलं होतं. तिथल्या एका कोप्यात तिने एक गूढ दिसणारं पुस्तक पाहिलं. पुस्तकाचा कव्हर काळसर तपकिरी रंगाचा होता, त्यावर काही अस्पष्ट चित्र होती आणि शीर्षक धूसर झालेलं होतं. त्या पुस्तकाच्या पानांवर हात फिरवताच तिला एक विचित्र थंडपणा जाणवला. पुस्तकाच्या विक्रेत्याने तिच्याकडे पाहून सावधगिरीचा इशारा दिला, "हे पुस्तक तुम्हाला त्रास देऊ शकतं. खूप लोकांनी ते विकत घेतलं, पण ते परत करण्यासाठी आले नाही." संध्या विक्रेत्याच्या शब्दांना दुर्लक्ष करत हसली आणि पुस्तक विकत घेतलं. तिची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. संध्या रात्रीच्या वेळेस पुस्तक वाचायला बसली. सुरुवातीचे काही पाने अतिशय जुने, पण निरुपद्रवी होती. मात्र पाचव्या पानावर पोहोचताच तिला एक चित्र दिसलं. ते एका स्त्रीचं चित्र होतं, काळसर केस, खोल गेलेले डोळे आणि तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र स्मित. ती स्त्री एका खुर्चीवर बसलेली होती आणि तिच्या हातात एक पुस्तक होतं. संध्याला ते चित्र जिवंत वाटलं. तिला वाटलं की चित्रातील ती स्त्री तिला पाहत आहे. तिने डोळे मिटून डोकं हलवलं आणि विचार केला की हे तिचं फक्त भास आहे. मात्र दुसऱ्या दिवशी तिने ते पुस्तक उघडलं, तेव्हा चित्र बदललेलं होतं. आता ती स्त्री खुर्चीवरून उठलेली होती आणि ती तिच्या जवळ येत असल्यासारखी वाटत होती. संध्याचा श्वास थांबला. चित्र बदलत होतं. हे कसं शक्य आहे? तिसऱ्या रात्री संध्या पुन्हा त्या पुस्तकाचं निरीक्षण करू लागली. ती जास्त काळजीत होती, पण तिच्या कुतूहलाने तिला पुस्तकाच्या पानांवरून दूर जाऊ दिलं नाही. चित्र आणखी बदललेलं होतं. स्त्री संध्याच्या घरासारख्या दिसणाऱ्या खोलीत उभी होती. त्या रात्री संध्याला झोप येत नव्हती. तिला सतत वाटत होतं की कोणीतरी तिच्या खोलीत आहे. तिच्या कानात कुजबुजणारे आवाज आले, जणू कोणी तिला बोलावत होतं. "संध्या, पुस्तक बंद ठेवू नकोस. माझी गोष्ट पूर्ण वाच." आवाज कोमल पण भयप्रद होता.
ती घाबरून उठली, दिवा लावला आणि खोलीत पाहिलं, पण तिथे कोणीच नव्हतं. संध्याने दुसऱ्या दिवशी एका पुस्तक तज्ज्ञाकडे जाऊन त्या पुस्तकाबद्दल विचारायचं ठरवलं. तज्ज्ञाने ते पुस्तक पाहताच चेहऱ्यावर काळजीची छटा उमटली. त्याने सांगितलं, हे पुस्तक शापित आहे. असं म्हणतात की ते ज्या स्त्रीवर आधारित आहे, ती आपल्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणी पुस्तकात अडकली. ती तिच्या गोष्टीचा शेवट कोणी वाचेल याची वाट बघते. संध्या घाबरली, पण तिने विचारलं, मग हे संपवायचं कसं? तज्ज्ञ म्हणाला, तू ती गोष्ट पूर्ण वाचलीस तरच तिचा आत्मा शांत होईल. पण लक्षात ठेव, ती गोष्ट पूर्ण करताना तुझ्या मनावर नियंत्रण ठेव. तिच्या जाळ्यात अडकू नकोस. संध्याने घरी परत आल्यावर पुस्तक पुन्हा उघडलं. चित्र आता अधिक स्पष्ट झालं होतं. ती स्त्री संध्याच्या खोलीच्या दाराशी उभी होती. संध्याने थरथरत्या हातांनी पुढील पान वाचायला सुरुवात केली. त्या पानांमध्ये त्या स्त्रीचं दुःख, तिचा जीव घेणाऱ्या माणसांबद्दलचा राग आणि तिच्या आत्म्याला मुक्तीची आस होती. गोष्टीचा शेवट वाचत असताना तिला वाटलं की खोलीत कोणी तरी चालत आहे. तिने धीर एकवटून शेवटचं पान उघडलं. शेवटच्या पानावर फक्त एक वाक्य होतं, धन्यवाद संध्या, आता तू माझ्या जागी राहशील. त्या क्षणी पुस्तकातून ती स्त्री प्रत्यक्षात प्रकट झाली. तिचा चेहरा भयावह होता आणि ती संध्याच्या दिशेने हसत पुढे आली. संध्या किंचाळायच्या आत ती स्त्री तिच्या शरीरात विलीन झाली. दुसऱ्या दिवशी संध्या बेपत्ता होती, पण तिच्या खोलीत त्या पुस्तकाचं पहिलं पान उघडं होतं. त्या पानावर आता संध्याचं चित्र होतं, एक स्त्री, खोल गेलेले डोळे आणि एक भयप्रद स्मित. त्या पुस्तकाचं ध्येय पूर्ण झालं नव्हतं. ते पुन्हा एका जुन्या पुस्तक दुकानात विक्रीसाठी दिसू लागलं. कोणीतरी नवीन ते पुस्तक उघडण्याची वाट पाहत होतं आणि नव्या भीतीची सुरुवात होणार होती.